बौद्ध धर्म हा मानवाच्या कल्याणासाठी जीवन जगण्याची पद्धती, नीती आहे, त्याचा प्रचार प्रसार करणे हे प्रत्येकाला बांधील आहे, असा ठराव या ठिकाणी केला जातो. जात, धर्म याचा सार्वजनिक स्थळी बंदी घालून भारतीय हेच राष्ट्रीयत्व आहे याचा प्रचार प्रसार करणे असा ठराव हे संमेलन करत आहे. काल्पनिक देवी देवता यांच्या विषयांवर बंदी घालून प्रत्येक जिवंत व्यक्ती आणि ऐतिहासिक महापुरुष, त्यांचे कर्तव्य, त्यांचे कार्य याच्या विचारांचा प्रचार प्रसार करावा असा ठराव हे संमेलन मांडत आहे. संविधानातील आरक्षण कायम ठेवून नवीन आरक्षण न देता आर्थिक विकासाच्या योजना आखणे असा ठराव हे संमेलन या ठिकाणी करत आहे. आरक्षणातील अ ब क ड वर्गीकरण असंवैधानिक असून रद्द करण्यासाठी पुन्हा न्यायालयीन लढाई लढणे हा ठराव या ठिकाणी मांडण्यात येतो.